sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली तालुक्यातील कासार्डे आनंदनगर येथील कस्तुरी चंद्रकांत पाताडे हिच्यावर चुकीच्या पद्धतीने शस्त्रक्रिया केल्यामुळेच मृत्यू झाला. त्या घटनेच्या निषेधार्थ कासार्डे तिठा येथे पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी एकत्र येत मृत कस्तुरी पाताडे हिला श्रद्धांजली वाहिली. यावेळी कस्तुरी पाताडे हिला श्रद्धांजली वाहताना उपस्थितांचे डोळे पाणावले होते. कस्तुरीला परत आणून द्या, अख्खा गाव पोलिसांचे गुन्हे घ्यायला तयार असल्याचा इशारा यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी दिला.
अ, साहेब, आज अ, कस्तुरी पे- अ, पाताडे अ, यांचे निधन झाले, डॉक्टरांच्या हलगर्जीपणाचा नातेवाईकांनी आरोप केला. आज तुम्ही सगळे एकत्र जमले, नेमकं काय नियोजन होतं?
खरं म्हणजे कुमारी कस्तुरी चंद्रकांत पाताडे हिचा जो डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे जो मृत्यू झाला तो खरोखरच म्हणजे लांछनास्पद गोष्ट आहे. कारण ज्या डॉक्टरांना आज जिल्ह्यामध्ये आज संपूर्ण एक चांगल्या प्रकारचा डॉक्टर म्हणून मानलं जात होतं, अशा डॉक्टरकडून अशा प्रकारचं कृत्य घडणं हीच आधी लज्जास्पद गोष्ट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की हे सगळं घडलेलं असताना त्या ठिकाणी तिचा रक्तस्राव झाला, कोल्हापूरला तिला हलवण्यात आलं, त्याच्यानंतर तिचा मृत्यू झाला. पहिली गोष्ट, ऑपरेशन तेवढं छोटं होतं आणि त्या एवढ्या छोट्या ऑपरेशनच्या वेळी एवढा रक्त रक्तस्राव व्हावा म्हणजे कुठेतरी चूक झाली आहे हे ते मान्य करत नाही आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. तरी आम्ही ते चांगल्या प्रकारे त्याच्यातून मार्ग काढावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो. काही अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी उभे असलेले अन्य सर्व आम्ही त्या ठिकाणी गेलो, चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मार्गदर्शन त्यांच्याकडून आपण मार्ग काढावा म्हणून प्रयत्न केला, परंतु डॉक्टरांनी कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं नाही. आणि सहकार्य न केल्यामुळे जे जनसमुदाय जमला होता त्याच्यामध्ये नुसते कासार्डेवासी नव्हते, तर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले जे ज्यांचा ज्यांचा रोष होता की त्या डॉक्टरांनी चुकीच्या पद्धतीने आतापर्यंत पेशंटकडून पैसे घेतले, हा जो रोष होता त्या रोषापोटी जे काय घडलंय ते सगळं त्या रोषापोटी घडलंय. तरी सुद्धा आम्ही ती गोष्ट त्या ठिकाणी असं ठरवलं होतं की याच्यामध्ये काहीतरी निर्णय चांगला घेऊया. डॉक्टरांना वेळोवेळी विनंती केली, डॉक्टर साहेब तुम्ही फक्त एक साधी बाईट द्या आणि असं म्हणा की याच्याबद्दल मी तुमच्याबरोबर आहे, तुमच्या सगळ्यांबरोबर ह्या दुःखामध्ये मी आहे, एवढं तुम्ही सांगा जाहीररित्या, एवढीच आमची मागणी होती. आणि आता जे कर परुळकर डॉक्टर वगैरे अन्य डॉक्टर ज्यांना जे कोण मिळाले आहेत आणि जे काय आमच्यावर खंडणीचा वगैरे जो काय आरोप करतायत, तर त्यांना मी सांगू इच्छितो की कासार्डे गाव आज महसूल दृष्ट्या गाव काय आहे हे ह्या डॉक्टरांना अजून कळलंच नाही असं मला वाटतं. तेव्हा ज्या डॉक्टरांना कोणाला जर मदत, त्यांना जर पैसे लोकांचे घेऊन कमी पडत असतील तर त्यांनी कासार्डेवाल्यांकडे आव्हान करावं की आम्हाला मदत करा. या कासार्ड्यातून मी तुम्हाला चॅलेंज देतो, उद्या एक कोटी रुपये उभे करायचे असले ना तरी माझा गाव माझी पंचक्रोशी दिल्याशिवाय राहणार नाही. आणि हे असे घाणेरडे आरोप जे आमच्या कासार्डेवासियांना केले हे त्या मुलीच्या संदर्भात आम्हाला घृणास्पद आहे.
कारण तिचा मृत्यू झाला. मी या सगळ्या डॉक्टरांना आव्हान करतो की जे जे कोण त्यांना मिळालेत ना त्यांनी एकच करावं की त्या मुलीचा मृत्यू जो झालाय ती मुलगी आम्हाला परत द्या. तुम्ही जे जे गुन्हे आमच्यावर दाखल कराल, जे जे शासन कराल त्या शिक्षणासाठी माझा अख्खा गाव आणि माझी पंचक्रोशी त्या गोष्टीसाठी तयार आहे. कुठल्याही प्रकारचे मग त्या ठिकाणी गुन्हे होऊ देत, पण तिचा मृत्यू आम्हाला परत द्या. अरे एवढं कृत्य घडलंय, वाईट घडलंय. ती मुलगी आज दहा कोटी रुपये तुम्ही दिलात तरी मुलगी आम्हाला रिटर्न मिळणार नाही. आणि कुठे दहा बारा लाखाचं कुठे किंवा पाच लाखाचं नुकसान झालं असेल त्या संदर्भात अशा प्रकारची तुम्ही वागता. आणि डॉक्टर आम्ही देवाच्या नंतर डॉक्टरांना देव मानतो. आम्हाला बोलायला शरम वाटते डॉक्टरांच्या बद्दल अशी प्रतिक्रिया देते वेळी, कारण आम्ही त्यांना देव मानतो. आणि हे जर अशा प्रकारची तुमची युनियन आहे म्हणून जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही जर लोकांना तुम्ही वेठीस धरत असलात आणि म्हणजे मृत्यू झालेल्याबद्दल सुद्धा कुणी पब्लिकने आवाज उठवायचा नाही, अशा प्रकारची तुमची जी वृत्ती आहे ह्या वृत्तीला आळा घातल्याशिवाय कासार्डे वासीय, माझी पंचकृषी, माझा तालुका आणि माझा जिल्हा कधीच हे खपवून घेणार नाही. आणि त्याच्यासाठी आमची आता तयारी चालू झाली आहे. आम्ही त्याच पद्धतीने लढा करतो. कलेक्टरला नोटीस द्यायचं असेल, पालकमंत्र्यांना द्यायचं असेल, एसपींना द्यायचं असेल, ते त्या पद्धतीचं आमचं नियोजन चालू करतो. पण ही वृत्ती आम्हाला कुठेतरी खुंटीत करायची आहे आणि ह्याला कुठेतरी आळा बसवायचा आहे.
तोडफोड झाले, नुकसान झाले, हे जन आक्रोश आहे. हे काय कोणी ठरवून केलेलं नाही. हे त्या मुलीवर झालेला अन्याय आणि तो अन्याय एकट्या मुलीवर झालेला नाही की असंख्य आजूबाजूच्या गावावर प्रत्येक घरामध्ये असा प्रसंग घडलेले आणि त्या प्रसंग घडलेल्या लोकांनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि त्या धाव घेतल्याने त्या जमावाने केलेलं ती तोडफोड आहे. हे नुकसान जमावाने केलेलं आहे, कुणी एकाने नाही. आज सर्व डॉक्टर जमून कलेक्टरला निवेदन आप त्यांनी दिलं काल की गुन्हे दाखल करा म्हणून. तर मी तर असं म्हणेन, गुन्हे दाखल करायचे असतील तर आमच्या संपूर्ण गावावर करा. जे जे लोकांना तालुके तालुक्यावर गुन्हे दाखल करा, आम्ही सर्व तयार आहोत. जो लढा लढायचा आहे ते लढ्यासाठी आम्ही तयार आहोत. पण झालेले कृत्य त्याबद्दल कुठेतरी तुम्ही दिलगिरी व्यक्त केली पाहिजे होती डॉक्टरांनी. त्या तो त्या कुटुंबावर झालेला प्रसंग आहे, त्या कुटुंबावर झालेला अन्याय आहे, त्या अन्यायाला वाचा कुठेतरी फोडली पाहिजे होती. त्याबद्दल दिलगिरी व्यक्त एका पण डॉक्टरांनी केली नाही. उलट सगळ्या डॉक्टरांनी समर्थन दिलं, वेगवेगळे कमेंट देतात. तसं तर बोललं की कमेंट वेगवेगळे देतात की खंडणीसाठी झालं, हे पूर्वनियोजित होतं, त्या कुटुंबाच्या आईला वडिलांना दमा आहे, यांना काय स्वप्न पडलंय, हे त्या घरी गेले. मग अशा प्रकारचं बोलणं म्हणजे ठरवून तुम्ही करताय, आम्ही नाही करत आहे. तुमचं ठरलंय की या बाबा हे गुन्हेगार या मुलांना मानायचो, या सर्व आल्या जना समुदायाला गुन्हेगार मानायचं आणि या डॉक्टरांना कुठेतरी पाठीशी घालण्याचं काम आज जिल्ह्यातले सर्व डॉक्टर करतायत. बरोबर देवानंतर आम्ही डॉक्टरांना मानतो. ते असे सर्व डॉक्टर एक एकत्र येऊन तुम्ही हे कृत्य करणं किंवा ह्या केसेस टाकण्यासाठी कलेक्टर निवेदन देणं हे काही योग्य नाही आहे. अनेक डॉक्टरांनी आम्हाला पण फोन केले की ते डॉक्टर कायम चुकतायत, त्यांच्याकडे चुका घडतायत. अनेक लोकांनी फो- फोन केले की तुम्ही केलात ते बरोबर केलात या गाववाल्यांनी किंवा या पंचक्रोश दशक्रोशीने. माझी पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही आता हे आमच्या इकडे घेतलात, असं कणकवली तालुक्यात अनेक जण तुम्हाला प्रतिक्रिया द्यायला तयार आहेत. त्यांच्या प्रति वेगवेगळ्या प्रतिक्रिया घ्या की मग तुम्हाला समजेल की आज कोणाकोणाच्या घरात या डॉक्टरांमुळे अन्याय झाले आहेत, कोणाकोणाचे दुःखात लोटले डॉक्टरांनी, हे तुम्ही समजून घेणे. हे सर्व महाराष्ट्रासमोर तुम्ही आणा. या डॉक्टरांमुळे किती जण दुखावले आहेत, किती जणांनी आपल्या बहिणी गमावले, भाव गमावलेत, आई वडील गमावले आहेत की यांच्या चुकीच्या उप- उपचारामुळे. किती जणांना असे फक्त पैसे लिहून दिलेले आहेत, एक लाख पन्नास हजार, म्हणजे कुठल्याही प्रकारचं बिल नाही. असे सर्व प्रकार आपण सर्वांनी उघडीस आणावे अशी मी या तुमच्या निमित्ताने सर्वांना विनंती करतो.
निषेध करण्यासारखीच गोष्ट आहे. जो आज आपण मयूर नागवेकर डॉक्टर म्हणताय, त्याची दहावीच असताना ती दुसऱ्याला बसवून पास होण्याची प्रक्रिया अजूनही ती कोर्ट केस चालू आहे. ते आम्ही सगळं प्रकरण त्याचं बाहेर काढतोय. जर तो असा डॉक्टर असेल तर तो काय ऑपरेशन करू शकेल? एक साध्या गाठीचं ऑपरेशन केल्यानंतर त्याच्या किडण्या बाद होतात का? त्याने हे केलं की तिला अटॅकचा संभव होता. आम्ही अटॅक नेलेले पेशंट त्याच्याने नेतो, मग अटॅक आल्यानंतर त्याने कोल्हापूरला का पाठवावं? आपल्या स्वतःच्या गाडीने स्वतःचा डॉक्टर स्वतःची नर्स घेऊन का पाठवावं? कुठेतरी ॲम्ब्युलन्स त्याची स्वतःची पाठवली, कुठेतरी त्याची चुकी होती, ती चुकी मान्य करायला तयार नाही. आणि त्याला हे सगळं माहीत असून सुद्धा जिल्ह्यातील हे चांगले चांगले डॉक्टर आहेत, खरोखर त्यांच्याबद्दल आमचा आदर आहे. आमच्या अनंत नागवेकर डॉक्टरांबद्दल सुद्धा आम्हाला आदर आहे, आमच्या कासार्डेवासियांचा सुद्धा आदर आहे. परंतु परंतु जे आता जो मयूर आहे त्याची सर्व जी संघटना आहे डॉक्टरांची, त्यात आमच्या गावचे पण डॉक्टर असतील, आमच्या पंचक्रोशीचे डॉक्टर असतील, त्या संघटनेत आहेत. त्यांनी त्याची सगळी हिस्ट्री काढून घ्यावी आणि त्याच्यानंतरच त्याच्या बाजूने जावं. तर आज आम्ही जी आत्ता जी सभा घेतली आहे ती आम्ही शोकसभा घेण्याच्या संदर्भात आणि जो आता काल त्यांनी कलेक्टर आणि आपल्या एस पी साहेबांकडे जे निवेदन दिलं त्याला एक आम्ही सुद्धा आमच्या गावाच्या वतीनं आमचे जे सर्व आरोपी केले आहेत त्यांच्या वतीनं सगळ्यांच्या वतीनं आम्ही त्यांना एक निवेदन दिलं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.